ओ काकू, काकू.
काय झालं व?
माझ्या आईची नाही का तब्येत खराब आहे, तर मला अर्जंट 500 रुपये पाहिजे.
काय झालं हो तिले?
तिले दवाखान्यात नेलं, तिले अर्जंट 500 रुपये पाहिजे.
अहो, पण काय झालं तर सांग तर खरं. का तुले नुसतं पैसेच पाहिजे? काय असं काय घडलं तिच्यासोबत?
अहो काकू, चक्कर येऊन पडली ते, म्हणून तिले दवाखान्यात भरती केलं.
बरं बरं, लय तब्येत खराब आहे काय? दवाखान्यासाठी पाहिजे का तुले पैसे? हे घे आणि लवकर तिचा इलाज कर बाई, जाय लवकर.
हो हो, धन्यवाद. मामा पण दिसून राहिले, ह्यांले पण मागतो. ओ मामा, मामा. ओ मामा, मामा, आई नाही का दवाखान्यात भरती आहे, तिचा पाय नाही काय असा झाला, ती शिडीहून खाली पडली, अर्जंट 500 रुपये पाहिजे.
का हो परी, हे कधी घडलं? त्याचा फोनही नाही केला आणि सांगितलंही नाही मला.
ओ मामा, आता सकाळीच झालं हे.
बरं बरं, हे पाय, हे घे, माझ्यापाशी 500 रुपये आहे फक्त. तू 500 रुपये घे आणि आईले बरोबर घेऊन जाय. आता बरी असली तर मला फोन लावतो, ठीक आहे? अमाय, हे तर रत्नाबाई होय गड्या. ओ रत्नाबाई, तू कुठं चालली? आणि तू तर पडली होती ना?
मी घरी चालली. आणि मी कायले पडली रे बापा? कुठं पडली आणि कोणी सांगितलं तुले?
अव रत्नाबाई, तुझी पोरगी आताच आली 5 मिनिटा पहिले आणि मले म्हणे त्या माया मम्मीचा पाय असा झाला, 500 रुपये घेऊन दवाखान्यासाठी दे म्हणे मले ते, तर दिले आणि गेली ते आताच.
हा, अरे दादा, ते सकाळची गोष्ट होय. थोडीशी पडली होती, दवाखान्यात गेलती, आता बरी हाव. बरं बरं, तू हे 500 रुपये घेतले का? पाठवून देईन मी उद्या.
रत्नाबाई, रत्नाबाई, काहून हो? कशी आहे तुझी तब्येत?
माझ्या तब्येतला काय झालं हो बाई, मी तर ठणठणीत हाव.
अहो, नेहा आली होती, धावत धावत आली माझ्याजवळून, म्हणे माई आई पडली म्हणे, आणि माझ्याजवळून बिचारे 500 रुपये घेऊन गेली ते.
हा, नेहा आलती काय? अहो बाई, सकाळी चक्कर येऊन पडली होती थोडीशी, आली दवाखाना करून. बरं बरं, त्याजवळून पैसे नेले काय तिनं?
हो हो, 500 रुपये नेले ना.
हो का? बरं, देऊन देईन मी.
बरं.
पोरीनं मालूबाईकडून पैसे घेतले, त्या भाऊजवळून पैसे घेतले, हे ती पैशाचं करते तरी काय? काय करावं बाई पोरीचं? नेहा, तू इथं काय करत आहे? दाखव, दाखव.
काही नाही मम्मी.
मोबाईल दाखव.
बापरे, तू ऑनलाईन गेम खेळत आहे. देवा, म्हणूनच तू मालूबाई जवळून पैसे आणले, त्या भाऊ जवळून पैसे आणले, आई बिमार आहे म्हणून, आणि हे ऑनलाईन गेम खेळून राहिली. याच्यात कोणाचं भलं होते का?
ओ आई, इकडे दाखव फोन. मी आता जिंकणारच आहो. जिंकली की त्यांना त्यांचे पैसे वापस देऊन देईन.
आणि इकडे हा जुगार एक दलदल आहे, याच्यात जेवढी तू जाशील ना तेवढी फसत जाशील.
आई, दे ना फोन, मी जिंकणारच आहो फक्त.
अगं, पैसा कमवायचा कधी शॉर्टकट नसते. पैसा हा मेहनतीनं कमावला जाते. चल घरी.
अरे, मी तर त्या बाईला काही पण समजत होती, पण ते बाई किती इमानदार निघाली. मीच त्या बाईची फसवणूक केली. तिच्या पोराचे 1000 रुपये पाठवायचे होते, ते पण नाही पाठवले. आता मी त्या बाईला पैसे देऊन देते. ओ काकू, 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 थांबा ना काकू.
काय हो बाई?
काकू, का सकाळी जे पैसे दिले होते ना, ते पैसे मी पाठवलेच नाही तुमच्या पोराला, म्हणजे ते फेल झाले. तर आता मी तुमच्या पोराला पैसे पाठवते तुमच्यासमोरच आणि ह्या आईने 100 रुपये तुमची बक्षीस म्हणून दिले आहे. हे बघा, ट्रान्सफर झालं. ठीक आहे ना?
हो.